विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे सर्व बाळगोपाळांचं मी हार्दिक स्वागत करतो. मुलांनो, आत्तापर्यंत आपले नऊ भाग प्रसारित झाले होते. तुम्ही सर्वांनी पाहिलेत ना सर्व भाग, ऐकलेत ना सर्व भाग? आता तुमची शाळा सुरू होईल हळूहळू, त्याच्यामुळे आजचा हा आपण शेवटचा भाग सादर करीत आहोत. रामायण बालसंस्कार भाग क्रमांक दहा हा या मालिकेचा आजचा शेवटचा भाग आहे. तर मुलांनो, आत्तापर्यंतच्या नऊ भागांमध्ये आपण काय काय शिकलो, रामायणातून आपल्याला काय काय नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या याची थोडक्यात उजळणी आपण करूया बरं का आजच्या भागात. पहिल्या भागात आपण पाहिलं की गुरुजनांचा आदर आणि शिक्षकांचा सन्मान कसा करावा ह्याचं मूल्य शिक्षण आपल्याला रामायणातून मिळतं. दुसऱ्या भागात आपण पाहिलं संगतीचं महत्त्व, चांगली संगत किती आवश्यक आहे विद्यार्थ्यांसाठी याचं महत्त्व अधोरेखित करणारा तो भाग होता. तिसरा भाग आपण पाहिला, त्याच्यातलं मूल्य शिक्षण होतं सदैव जागृत राहा, योग्य वेळी आणि योग्य तेवढी झोप घ्या, आपल्या तब्येतीची काळजी घ्या. सदैव जागृत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतरच्या चौथ्या भागात आपण पाहिलं देशप्रेम, राष्ट्रभक्ती ही कशी भिनवावी अंगामध्ये. मुलांनो, तुम्ही उद्याच्या भारताचे सुजाण आणि जबाबदार नागरिक होणार आहात. प्रत्येकाच्या मनात राष्ट्राविषयी, देशाविषयी भक्ती असणं नितांत आवश्यक आहे आणि ती देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती वाढवण्याचं काम रामायण करतं. पुढच्या म्हणजे पाचव्या भागात आपण पाहिलं स्त्री शक्तीचा सन्मान कसा करावा, आईचा आदर कसा राखावा, बहिणीचा सन्मान कसा करावा. आपण द्रौपदी आणि कृष्णाची गोष्ट ऐकली, त्याच्यात श्यामच्या आईची गोष्ट ऐकली. त्याच्यानंतरच्या सहाव्या भागात आपण पाहिलं नेतृत्व गुण आणि टीम वर्क, सगळ्यांनी एकत्र कसे खेळ खेळावेत, त्यामुळे नेतृत्व गुण कसे जोपासता येतात आणि टीम वर्क कसं साधलं जातं. मोठ्या मोठ्या I T I T कंपन्यांमध्ये या सॉफ्ट स्किल्सचे सेशन घेतले जातात, तेव्हा त्याच्यामध्ये टीम कशी फॉर्म करायची, त्या टीममध्ये कशा प्रकारे आपलं मत मांडायचं आणि टीम लीड हा कसा निवडला जातो, ह्या सगळ्याची चर्चा होते. पुढचा म्हणजे सातवा भाग, त्याच्यातलं मूल्य शिक्षण होतं शुभस्य शीघ्रम, म्हणजे चांगलं काम पटकन करा. आईने आपल्याला एखादी गोष्ट, चांगली गोष्ट सांगितली करायला, अर्थात आई आपल्याला नेहमी चांगलंच सांगते, पण कोणी समजा आपल्याला एखादी चांगली गोष्ट करायला सांगितली तर ती पटकन करून मोकळं व्हायचं, कामात चालढकल करू नये. आठव्या भागामध्ये आपण पाहिलं लाच घेऊ नये, भ्रष्टाचार करू नये. आपल्याला भ्रष्टाचारमुक्त भारत घडवायचा आहे आणि मुलांनो, तुम्ही उद्या भारताचे नागरिक व्हाल तेव्हा तुमच्या मनात हे ठसलं पाहिजे की कितीही कोणी कितीही काही सांगितलं तरी आपण भ्रष्टाचार करायचा नाही, आपण लाच घ्यायची नाही, आपण पैशांनी विकलं जायचं नाही.
त्याच्यानंतर नववा भाग शूरवीर, शास्त्रज्ञ आणि जितेंद्रिय असावं ह्याचं महत्त्व अधोरेखित करतो. आपण शूरवीर असलं पाहिजे, निर्भेळपणा उपयोगाचा नाही. शास्त्रज्ञ असलं पाहिजे म्हणजे आपल्याला आपल्या अभ्यासातलं पूर्ण ज्ञान असलं पाहिजे, आणि जितेंद्रिय असलं पाहिजे म्हणजे आपल्याला आपल्या इमोशन्स कंट्रोल करता आल्या पाहिजे. तर अशा प्रकारे हे नऊ रविवार आपण हे नऊ भाग पाहिले आणि आजच्या रविवारी हा शेवटचा दहावा समारोपाचा भाग आज हे इथे आज प्रसारित होतोय. तर मुलांना तुमच्या लक्षात आलं का एखादी काही गोष्टी याच्या, की प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला हा उपदेश केलेला आहे वनामध्ये. प्रभू श्री रामचंद्रांना पुन्हा वनवासातून राजगृहात आणण्यासाठी भरत आलेला आहे, पण प्रभू श्री रामचंद्रांनी त्याला स्पष्ट नकार दिला. त्यावेळी भरतांनी त्यांच्याकडे पादुका मागितल्या आणि भरत म्हणाला रामचंद्रांना की दादा, मी तुमच्या पादुका आसनावर ठेवीन आणि तुमच्या नावाने राज्य करीन. त्यावेळी पादुका भरताला दिल्या श्री प्रभू श्री रामचंद्रांनी. त्यावेळी हा जो उपदेश केला म्हणजे त्रेतायुगात केलेला उपदेश आहे, म्हणजे कितीतरी हजारो वर्षांपूर्वी रामायणात वाल्मिकी ऋषींनी याचा उल्लेख केलेला आहे आणि तो उपदेश आजसुद्धा आपल्याला कसा लागू पडतो, किती महत्त्वाची गोष्ट. म्हणूनच रामायण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता ही महाकाव्य हे आपले धर्मग्रंथ चिरकाल टिकणारं आहे. त्यातील तत्त्वज्ञान, त्याचा उपदेश कधीही शिळा होत नाही किंवा कालानुरूप बदलही होत नाही. तो आहे तो उपदेश तसाच राहतो. कुठल्याही युगात, कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही देशामध्ये आपल्याला या उपदेशाचा उपयोग होऊ शकतो. रामायण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता हे धर्मग्रंथ केवळ मुलांना म्हातारपणी वाचण्यासाठी नाहीच निर्माण केलेले. हे धर्मग्रंथ खरं म्हणजे तुम्ही वाचले पाहिजेत. विद्यार्थी दशेपासून जर या ग्रंथांची, त्यातील कथांची जर ओळख झाली तर त्या कथांमधनं आपल्याला उपदेश मिळतो, आपल्याला शिकवण मिळते. त्याच्यामुळे आपण चारित्र्य संपन्न होतो, आपली बुद्धी चांगलं काम करते आणि चांगले संस्कार मिळतात. नवीन पिढी घडवण्यासाठी हे ग्रंथ अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व पालकांना विनंती आहे की हे रामायण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता हे ग्रंथ आपण आपल्या घरी नक्की ठेवा. आता काही ऑनलाईन वाचण्याची सुद्धा सोय आहे उपलब्ध. ऑनलाईनसुद्धा तुम्ही ग्रंथ वाचू शकता. ते वाचा, अर्थ समजून घ्या, त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी मुलांना सांगा, म्हणजे मुलांना ते समजतील आणि त्यातून इच्छा निर्माण होईल की आपण असं काहीतरी चांगलं घडवावं. कारण आपले आदर्श हे रामकृष्ण असे असले पाहिजेत. परंतु दुर्दैवाने या मोबाईल, गेम, टी व्ही यांच्या भडीमारामुळे आपले आदर्शच आपण कुठेतरी हरवून बसलो आहोत.
आणि आपणच आपला ऱ्हास घडवत आहोत. हे होऊ नये ह्याच्यासाठी हा सगळा प्रपंच केलेला आहे मी. अगदी नऊ दहा भाग मी आपण जे प्रसारित केले आणि आपल्यासारख्या काही मुलांनी ऐकलेत, काही लोकांच्या मला चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, व्हॉट्सअपवर आलेल्या आहेत, काही जणांनी मला प्रत्यक्ष फोन करून सांगितलं, काही जणांनी यूट्यूबच्या चॅनलवर त्या व्हिडिओच्या खाली चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्या सगळ्यांचं स्वागत, त्या सगळ्यांचे आभार. पण थोडंसं दुःख वाटतं की जेवढा हवा तेवढा प्रसार या व्हिडिओजचा झाला नाही. म्हणजे जास्तीत जास्त मुलांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहणं आवश्यक होतं. परंतु शेवटी कालाय तस्मै नमः असं म्हणून आपण पुढे जायचं, आपण आपलं काम चालूच ठेवायचं, आपण चांगलं देत राहायचं. ज्यांना इच्छा आहे ते नक्कीच त्यातलं सार चांगलं ग्रहण करतील. नीरक्षीर विवेकबुद्धीने त्यातलं चांगलं सार ग्रहण करतील. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या प्रेमामुळे आज हे दहा भाग मला प्रसारित करणं शक्य झालं. तर आजच्या शेवटच्या भागात मी इथे थांबतो आणि सर्वांच्या एक आपण मतदान घेऊया किंवा सर्वांचं मत जाणून घेऊया आणि त्यानुसार दुसऱ्या कुठल्या विषयावर अशा प्रकारची मालिका सुरू करायची का यावर आपण चर्चा करूया व्हॉट्सअपवर, माझ्या ग्रुपवर. तोपर्यंत सर्व मुलांना शुभेच्छा. तुमचं नवीन शालेय वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावं. सर्वांनी भरपूर अभ्यास करा, भरपूर खेळ खेळा, भरपूर मजा करा आणि आईवडिलांना आनंद द्या. आणि हे भाग आत्तापर्यंतचे नऊ दहा भाग वारंवार वारंवार ऐका. शाळा सुरू झाली असेल तर आपल्या मित्रमंडळींना ते भाग ऐकायला सांगा, त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवा. पालकांनीसुद्धा नवीन नवीन शाळेचे ग्रुप तयार होतात, आता नवीन शालेय वर्ष सुरू होईल तेव्हा तेव्हा पालकांनीसुद्धा इतर मुलांच्या पालकांना ह्या भागाची जरूर माहिती द्यावी. त्यात माझा काहीही स्वार्थ नाही आहे, फक्त मुलांना चांगलं ज्ञान मिळावं आणि मुलं संस्कारक्षम व्हावीत आणि मुलांना चांगले संस्कार मिळावेत, हीच काय ती माझी इच्छा आहे आणि हीच माझी तळमळ आहे. तर आजच्या भागात मी इथे थांबतो. रामायण बालसंस्कार या मालिकेला आज इथे आपण पूर्णविराम देऊया. सर्वांचे मनःपूर्वक आभार. सर्वांचं चांगलं होवो, सर्वजण सुरक्षित राहोत अशी मी भगवंताकडे प्रार्थना करतो. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.